खेळ साहसी मराठी मातीचा, आपल्या मराठमोळ्या संस्कृतीचा. रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार आणि टोकरे फाउंडेशन आयोजित दहीहंडी उत्सव. पुरुष गोविंदा पथक बक्षीस 1,31,131 रुपये रोख आणि चषक. मंगळवार 27 ऑगस्ट 2024, वेळ सायंकाळी 5 वाजता. स्थळ छत्रपती शिवाजी महाराज मैदान, ब्राह्मणाळी, नेरळ. आयोजक आणि निमंत्रक सुरेशदादा हरिश्चंद्र टोकरे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी रायगड, माजी अध्यक्ष, रायगड जिल्हा परिषद, अध्यक्ष, कर्जत तालुका आगरी समाज संघटना. कर्जत तालुक्यातील मोग्रज ग्रामपंचायत हद्दीतील भल्याची वाडी येथील आदिवासी बांधवांनी उपतालुका प्रमुख बाजीराव दळवी आणि ग्रामपंचायत प्रमुख महेश बाळू जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख Nitin Sawant यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलाय. तर हा पक्षप्रवेश कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. यावेळी उपजिल्हा प्रमुख Nitin Sawant, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, संघटक बाबू घारे, युवासेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत हडप आदी प्रमुखांसह शिवसेना युवासेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत मोग्रज येथील भल्याची वाडी येथील असंख्य आदिवासी समाज बांधवांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत उपजिल्हा प्रमुख Nitin Sawant या नेतृत्वावर विश्वास टाकत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला.